थिगळखेडा येथील शेतकऱ्याचे दीड एकर ठिबक अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने टाकले कापून. भोकरदन तालुक्यातील थिगलखेडा येथील शेतकऱ्याची दीड एकर I S I ठिबक अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने कापून टाकले आहे. तर अज्ञात व्यक्तीविरुद्ध राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र पवार हे तपास करीत आहे.
थिगळखेडा येथील शेतकऱ्याचे दीड एकर ठिबक अज्ञात व्यक्तीने विळ्याने कापून शेतकऱ्याचे केले मोठे नुकसान. जाणून घेऊया सविस्तर शेतकऱ्याकडून माहिती.
मी थिगळखेडा येथील रहिवासी असून माझी थिगळखेडा शिवारात दीड एकर जमीन आहे. तर अ, काय झालेलं आहे की बा दो मी स- काल सकाळी ठिबकच्या नळ्या गोळा करण्यासाठी आलो होतो.
हं.
तर माझ्या मी नळ्या गोळा कर करत असताना माझ्या ज्या नळ्या मी अ, वर ओढत असताना आठ झालेच नळ्या यायला लागल्या. मग मला वाटलं बा कसं काय तुटले असेल कशाने एखाद दोन. तर मी बघतोय तर पूर्ण दीड एकरचं पूर्ण जे ठिबकच्या नळ्या आहेत त्या आ- धारदार विळ्याने कापून टाकलेल्या आहे दीड एकरमध्ये आणि माझं खूप मोठं नुकसान केलेलं आहे.
हं. अच्छा.
तर त्या संदर्भात मी राजूर पोलीस चौकीला लगेच जाऊन एक एफ आय आर दाखल केलेला आहे.
अच्छा. मागील एक दीड वर्षापूर्वी तुमची ठिबक असेच कापून कोणीतरी अं, आठ दहा नळ्या तुमच्या कापून नेल्या.
तर
तुम्ही प- राजूर पोलीस चौकीला अशीच काहीतरी त- तक्रार दिली होती ठिबकबद्दल.
हो, अ, एक दीड वर्षापूर्वी काय झालं होतं की माझ्या जे I S I कंपनीचं ठिबक आहे, तर अ, काय केलेलं आहे की बा अ, संबंधितच शेतकऱ्यांनी अ, माझ्या ठिबक अ, विळ्याने कापलं आणि दहा ते बारा नळ्या सोयाबीनला नेऊन बांधल्या. आणि मी त्याला चौकशी केली की बाबा तुम्ही माझं ठिबक नेलं आहे का? तर संबंधित शेतकऱ्यांनी माझ्यावर दमदाटी करून मी तुमचं ठिबक नेलं नाही, माझ्या घरचंच आहे. मग मी जे कंपनीचं होतं जे मी त्याच्यावर I S I मार्कवर नाव येतं आणि त्याच्यावर नंबर येतो, सिरियल नंबर. तर मग मी तो नंबर बघितला आणि माझं ते डॉल्फिनचं होतं. मग मी तिथं जाऊन चेक केलं. मग त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही माझं ठिबक कापून कशा आधारे नेलं? तर ते म्हणे आम्ही नेलंच नाही. मग मी सगळे राजूर पोलीस चौकीला जाऊन अ, तक्रार दिली. तक्रार दिल्याच्या नंतर अ, तिथं बीट जमादार भापकर साहेब होते, त्यांच्याकडे मी तक्रार दिली आणि अर्जही दिलेला होता की बा साहेब माझं दहा ते बारा नाळ्या ठिबक कापून सोयाबीनला बांधलेलं आहे, तुम्ही संबंधित त्यावर अ, त्या व्यक्तीचं नाव सुद्धा दिलं होतं अर्जामध्ये. मग त्यांनी कबुली दिली की बा साहेब अ, दारू पिऊन आम्ही माझ्याकडून चूक झाली बा, मी आता असं करणार नाही.
अच्छा.
आणि पण माझं जे नुकसान केलं होतं त्याचे तर मला संबंधित अ, जे भापकर अ, पी बीट जमादार होते भापकर साहेब, त्यांनी काहीच कारवाई केली नाही.
अच्छा.
ते प्रकरण संबंधित काढून तिथल्या तिथंच जागेवर अ, चिरीमिरी घेऊन दाबले गेले.
अच्छा.
मग आताही परत असाच प्रकार झाला असून माझ्या दीड एकर शेतातलं पूर्ण ठिबक धारदार विळ्याने कापून टाकलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन जर अशीच अ, क- तक्रार अर्ज देऊन जर काहीच कारवाई करत नसेल, शेतकऱ्यांनी करायचं काय? हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा टाकलेला आहे. तर माझी पोलीस प्रशासनांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी तात्काळ माझ्या शेतात येऊन माझ्या ज्या कोणी ठिबक कापलेले आहे त्याची चौकशी करा आणि संबंधितावर नुकसान भरपाई करून त्याला पावबंद करावं, अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
अच्छा.